City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने राहवीर अर्थात गुड समरिटन यामध्ये अपघातग्रस्त व्यक्तीला तात्काळ मदत दिल्यास व त्याचा जीव वाचवल्यास त्या व्यक्तीस 25,000 रुपयाची मदत दिल्या जाते. अपघातग्रस्तांना त्वरित मदत करा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अपघातग्रस्तांना मदत केल्यावर कोणत्याही व्यक्तीस कायदेशीर कारवाईस तोंड द्यावे लागत नाही. रस्त्यावरील अपघातग्रस्त लोकांना मदत करण्यास संकोच किंवा कोणतीही भीती बाळगू नका व वाहतूक नियमांचे पालन करा. या सर्व बाबींची जनजागृती व्हावी यासाठी आज बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून आज बुलढाणा शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालय येथून वाहतूक नियमांच्या जनजागृती बाईक रॅलीला जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी हिरवी झेंडी दाखवत रॅलीला सुरुवात केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक गायकवाड, श्री अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील यांच्यासह पोलीस विभागाचे अधिकारी व कर्मचारी या रॅलीत सहभागी झाले होते.
रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत आम्ही महिनाभरामध्ये विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या संकल्पनेतून आज ही बाईक रॅली होत आहे. ही बाईक रॅली आम्ही जे वाहतुकीचे नियम आहेत ते नियमभंग केल्यानंतर काय शिक्षा होऊ शकते याबाबतचं एक पत्रक आणि एक चांगली योजना आहे राहवीर योजना. म्हणजे एखाद्या अपघातग्रस्ताला गोल्डन आवरमध्ये त्वरित मदत देऊन त्याचा जर जीव वाचवला तर त्या राहवीरला 25,000 रुपये बक्षीस मिळू शकतं. अशा पद्धतीची एक योजना, त्याचं जनजागृती आम्ही करत आहोत. यासाठी आम्ही सहकार विद्या मंदिर, भारत विद्या मंदिर आणि काही शाळांना भेटी देणार आहोत रॅली दरम्यान आणि ही मोटरसायकल रॅली संपूर्ण बुलढाणा शहरात आम्ही आज घेत आहोत.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.